विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागण्याची शक्यता, दिवाळीनंतर निवडणूक, सूत्रांची NDTV मराठीला माहिती. तर राज्यातील विधानसभा निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दिवाळीनंतरच होईल अशी माहिती NDTV मराठीला सूत्रांकडून मिळतीये महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची आचारसंहिता 37 दिवसात लागणार, मंत्री अतुल सावेंचा दावा. घोषित योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन. राज्यात ठाकरे 2 सरकार येणार, संजय राऊतांचा दावा. विधानसभा निवडणुका वेळेत घेण्याची राऊतांची मागणी. भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला की ओबीसी, दिल्लीत भाजप संघ नेत्यांची 5 तास बैठक, सूत्रांची माहिती. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. लाडकी बहीण योजनेवरनं बैठकीत खडाजंगी होण्याची शक्यता, तर जरांगेंच्या मागणीवरही चर्चेची शक्यता. राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि नावाबाबत सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात केलं होतं अपील. मनोज जरांगे यांची जनजागृती शांतता रॅलीचा समारोप. नाशकात आज शाळांना सुट्टी. समारोपाच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. आता लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुखांना मराठा आंदोलकांनी घेरलं. मराठा आरक्षणावर काँग्रेसला भूमिका स्पष्ट करण्याची केली मागणी. कोलकाता रेप मर्डर प्रकरणात देशभरातले 8000 सरकारी डॉक्टर आज संपावर. मुंबईतले डॉक्टर्सही सहभागी होणार. इमर्जन्सी ऑपरेशन्स मात्र होणार. वाशिममध्ये जैन धर्माच्या 2 पंथीयांमध्ये पुन्हा वाद. भगवान पार्श्वनाथ मंदिरात दिगंबर आणि श्वेतांबर पंथीयांमध्ये हाणामारी. 10वी आणि 12वीच्या परीक्षा लवकर घेण्याची स्टेट बोर्डाची घोषणा. 12वी थिअरीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून तर 10वीची थिअरी 21 फेब्रुवारीपासून.